लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील पिंपळगाव बहुला येथील चंद्रभागा लॉन्स परिसरातील यश पेट्रोल पंपाजवळ काल दुपारच्या सुमारास अज्ञात दोन तरुण महिंद्रा कंपनीची थार ही काळ्या रंगाची गाडी घेऊन पेट्रोल पंपावर दाखल झाले. मात्र गाडीमध्ये त्यांनी दोन हजार दोनशे रुपयाचे डिझेल टाकल्यानंतर बनावट फोनपे ॲपद्वारे पैसे ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला दिली. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी पैसे आले नसल्याचं सांगत या भामट्यांनी ही महिंद्रा कंपनीची थार गाडी घेत पेट्रोल पंपावरून पळ काढला. या गाडीवर कुठल्याही प्रकारचा नंबर नसल्यानं या गाडीच्या मूळ मालकाचं नाव समजू शकलेलं नाही. मात्र गाडीच्या पुढील काचेवर आई तर मागील काचेवर द पाटील असे नाव रेडियमद्वारे टाकण्यात आलेले आहे. दरम्यान या सर्व घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओज नाशिक न्यूजच्या हाती लागलाय.
हाँ. हाँ, उसको बोलो आप.
दरम्यान डिझेल भरून सुद्धा पैसे न देता फरार होणारा तो पाटील आहे तरी कोण याचा शोध आता घेतला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.